तर मंडळी, चहा आपल्या रोजच्या जीवनातील एक महत्त्वाचा भाग आहे. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत आपण चहा पित असतो. कुठे मित्रांबरोबर बाहेर गेलो, काही कामानिमित्त क कंटाळा आला तर आपण चहा अधूनमधून पितच असतो. परंतु जास्त चहा पिल्याने आपल्या शरीरावर काही दुष्परिणाम होतात. तर चला मग जाणून घेऊया चहा जास्त पिण्याचे काय परिणाम होतात आणि त्यावर उपाय काय आहेत. तर मंडळी, चहा जास्त पिण्याचे दुष्परिणाम आपण पहिले पाहूया. तर सगळ्यात पहिलं, चहामुळे ॲसिडिटी वाढते. चहामध्ये कॅफिन नावाचा पदार्थ असतो, त्याच्यामुळे ॲसिडिटी होण्याची जास्त शक्यता असते. विशेषतः उपाशीपोटी चहा घेतल्यास पचनसंस्थेवर वाईट परिणाम होतो. दुसरी गोष्ट म्हणजे झोपेची समस्या. जास्त प्रमाणात चहा प्यायल्याने झोपेची तक्रार निर्माण होऊ शकते. कॅफिनमुळे मेंदू सतत सक्रिय राहतो, त्यामुळे चिडचिड आणि तणाव वाढतो. तिसरं कारण म्हणजे हाडाची मजबूती कमी होऊ शकते. चहा जास्त घेतल्यास शरीरातील कॅल्शियमचे प्रमाण कमी होते, त्यामुळे हाडे कमकुवत होण्याची शक्यता वाढते. चौथं कारण म्हणजे लोहाचे शोषण कमी होते. चहामध्ये कॅटिन नावाचे घटक असतात, जे शरीरातील लोह शोषणाच्या प्रक्रियेला अडथळा निर्माण करतात. त्यामुळे शरीरात रक्ताची कमतरता होऊ शकते.
तर मंडळी, चहा पिण्याचे दुष्परिणाम तर तुम्ही पाहिले असाल, परंतु चहाची सवय काय जात नाही. तर आपण जर चहा प्यायचा असेल तर काही योग्य नियम करू शकतो. पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उपाशीपोटी चहा घेण्याचे टाळा. दुसरी गोष्ट, दिवसातून दोन किंवा तीन कपपेक्षा जास्त चहा पिऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे चहासोबत लिंबू किंवा हळद घालून घ्या, जेणेकरून ॲसिडिटी कमी होईल. चौथी गोष्ट, दूध आणि साखरेचे प्रमाण कमी वापरा. पाचवी गोष्ट, हर्बल tea किंवा ग्रीन टीचा पर्याय निवडा. आणि सहावी गोष्ट, झोपण्याच्या दोन तीन तास आधी चहा घेणे टाळा. तर मंडळी, तुम्हाला चहा सोडणं खूप कठीण जात असेल तर त्यासाठी तुम्ही काही उपाय करू शकता. एकतर चहाचे प्रमाण हळूहळू कमी करू शकतो. त्याऐवजी आपण कोमट पाणी, कोकम सरबत, लिंबू पाणी, हर्बल tea यासारखे पर्याय निवडू शकता. त्यामुळे तुमचे आरोग्य सुधारेल आणि शरीर ताजेतवाने राहील. तर मंडळी, चहा पिणे हे काय वाईट नाही, परंतु त्याचा अतिरिक्त टाळणे खूप गरजेचं आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात चहा पित असाल तर याबद्दल नक्की थोडं विचार करा आणि थोडे बदल करा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या किचन हाऊस रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.